नमस्कार, मी पूजा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आणि आज आपण जाणार आहोत माता पार्वतीने स्वहस्ते स्थापन केलेले श्री गणेश यांच्या दर्शनाकरता. तर चला या प्रवासाची सुरुवात करूया. या गणेशाची स्थापना माता पार्वतीने स्वहस्ते केली आहे, जेथे या गुहेत तिला श्री गणेश प्रसन्न झाले त्याच गुहेत तिने श्री गणेशाची स्थापना केली. हे स्थान अतिशय उंच डोंगरावरती असून लेण्यांच्या स्वरूपात आहे. गिरिजा म्हणजे पार्वती आणि मत आणि पार्वतीचा पुत्र म्हणजे तिचा आत्मज, त्यावरून त्यास गिरिजात्मज असे म्हटले जाऊ लागले. गजाननाची पुत्र म्हणून प्राप्ती व्हावी म्हणून या गुहेत पार्वती मातेने 12 वर्षे तपश्चर्या केली आणि गणेशाच्या पार्थिव मूर्तीची पूजा केली. त्यानुसार भाद्रपद चतुर्थीस सचेतन होऊन बटुरूपात ते प्रकट झाले. तेव्हा त्यांना 6 दात व 3 नेत्र होती. गौतम ऋषींचा गणेशास तेथे लाभ झाला. सतत 15 वर्षे गणेशाने येथे वास्तव्य केले, म्हणून या क्षेत्राचे महात्म्य थोर आहे. येथे एकूण 28 लेण्या आहेत. मंदिर 7व्या लेणीत असून त्याला गणेश लेणी म्हणतात. 6व्या लेणीत बौद्ध स्तूप असून येथे 7 वेळा आवाजाचा प्रतिध्वनी उमटतो. लेणीस जाण्यासाठी 321 पायऱ्या आहेत आणि गणेशाची मूर्ती लेणीच्या भिंतीत स्वयंभू प्रकट झालेली आहे. आणि या मंदिर परिसरामध्ये खडकामध्ये कोरीव काम, खोदकाम केलेले आहे आणि या मंदिरात दगडी खांब आहेत व त्यावर वाघ, सिंह, हत्ती असे सुंदर नक्षीकाम केलेले आहे. गिरिजात्मज गणेशाने 12 वर्ष या क्षेत्रात तप केले. अत्यंत बाल्य अवस्थेतच मोठमोठ्या दैत्यांचा संहार केला व सर्वांची या जाचातून सुटका केली. याच प्रदेशात गौतम मुनींनी गणेशाची मुंज केली होती. याच प्रदेशात गणेशाचा मयुरेश्वर अवतार झाला आहे असे म्हणतात. आणि गिरिजात्मज गणेशाने या प्रदेशात सुमारे 15 वर्ष वास्तव्य केले होते. त्यामुळे हे जे क्षेत्र आहे ते अत्यंत पवित्र असं मानलं जातं. आणि या क्षेत्रामध्ये तुम्ही जिकडेही नजर फिरवली तिकडे इतके निसर्गाने भरभरून सुंदरता दिलेली आहे ना, मन एकदम प्रसन्न होऊन जातं ही सुंदरता बघून.
आणि काय ती हस्तकला आहे, त्या दगडांवरती कोरलेल्या त्या काळामधल्या ती जी शैली आहे ती बघायला अतिशय सुंदर वाटते आणि इतकी आत्मिक शांती मिळते ना तिथे. आणि हा व्हिडिओ इथेच संपवूया. ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया.